भारतीय जनता पार्टी शिरूर आष्टी पाटोदा विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे नेतृत्व अनेक वर्ष जे करत आहेत ते सुरेश अण्णा धस आणि त्यांच्या प्रचार सभेला, त्यांच्या प्रचारासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यासाठी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे आता नवनिर्वाचित प्रभारी अध्यक्ष शंकर देशमुख, राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसी मोर्चाचे आणि आपल्या विधानसभेचे प्रभारी, त्यांना खास राष्ट्रीय नेत्यांनी, मोदीजींनी, अमितभाईंनी आणि आमच्या नड्डाजींनी पाठवलं इथे ऑब्झर्वर म्हणून, ते माझा मध्य प्रदेश, बरोबर आहे ना? मेलं कुठे गेले?
ते चंदूलालजी साहू ज्यांनी मुंडे साहेबांवर काम केलंय आणि मुंडे साहेबांवर खूप प्रेम करतात. नगराध्यक्ष रोहिदासजी गाडेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रविराजजी बडे, भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष फैयाज शेख, सुखदेव अप्पा सानप, अरुणजी भालेराव आरपीआयचे तालुक्याचे अध्यक्ष अभिजित शेडगे, श्याम महानवर राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष, भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश उगल मुगले, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत श्री मंचावर राहुलजी चौरे, किरणजी चव्हाण, भरतजी जाधव, माझ्या माझे जसं राजकारण करते तसं सदैव आमच्यावर असणारे आमचे मधुकर तात्या गर्जे, आमचे प्रकाश खेडकर, महेंद्र गर्जे, वैजनाथ खेडकर, दादासाहेब कोठे, शिवाजीराव पवार, डॉक्टर मधुसूदन खेडकर, उपस्थित सर्वच मान्यवर, संतोष जाधव, बाबूराव केदार, सत्यसेन मिसाळ, वैभव नागरगोजे, विजूभाऊचं नाव लिहिले, हा इथं बसलाय होय. बा काय भरत मामा, भरत मामा नाही सॉरी खरमाटे मामा, ते भरत भेटून भेटून भरत वाढलाय त्यांना. आता झाले का तुमचे तोफा वाजवून का दोन चार नाव अजून घ्यायचे होते. आणि समोर उपस्थित असू द्या असू द्या असू द्या, काय झालं बाळा, अधुरा खाली बसा वाटतं दिसतंय ना त्यांना, वर या वर या असे. आणि या सभेला एवढ्या संख्येने उपस्थित टोपीवाले जेवढे इथं आहेत, थोडे पागोटे कमी आहेत तुमच्या आष्टीकडे, पण टोपीवाले जास्त आहेत. टोपीवाले पागोटेवाले सगळे वडीलधारी मंडळी, तुम्हाला माझा नमस्कार. आणि जोशपूर्ण घोषणा घोषणा देऊन फटाका वाजला आणि त्याच्यामुळे ते आधीचे उडलेले कागद आणि पेट धरल्यावर ते बुजवायला आले. बरोबर आहे, माझा जीव वाचवण्यासाठी स्वतःला पळून घेतलं माझ्या भावांनी, ते सगळे युवा बांधव. आणि एवढ्या संख्येने या सभेला आवर्जून उपस्थित असलेल्या माझ्या मायमाऊलींनो, मी आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुरेश अण्णा धस यांच्या प्रचाराच्या सभेला आलो.
आज आपल्या बीड जिल्ह्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण हा बीड जिल्हा आणि बारामती हे दोन असे मतदारसंघ होते लोकसभेचे ज्याच्यामध्ये खूप वेगळी लढाई व्हायची. कधीही आपल्याला वाटलं नाही अशी युती राज्यामध्ये झाली आणि ती युती झाल्यानंतर त्या युतीशी समझोता करत करत लोकसभेला आपण सामोरं गेलो. आपली लोकसभा ही वेगळी लोकसभा होती, पण पक्षाची राज्याची जी लोकसभा होती त्यामुळे हे सगळे चिन्ह एकत्र आले. जेव्हा मी लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा माझा प्रचार ज्या सगळ्या युतीच्या माझ्या महायुतीच्या घटकांनी केला, ते म्हणाले, ताई आम्ही तुमचा प्रचार करतो. म्हणजे कोण म्हणले सगळे, म्हणजे जे आमच्या राष्ट्रवादीचे लोक आले, जे आमच्या शिवसेनेचे लोक आले, रिपाईचे आले, ते म्हणजे ताई आम्ही तुमचा प्रचार करणार कारण आम्हाला तुमच्याविषयी काही तक्रारच नाही. जरी तुम्ही आमच्या पक्षाच्या विरोधात होत्या तरी कधीही तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला नाही, कोणावर खटले केले नाही, कोणाच्या चौकशा लावल्या नाही, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप केला नाही. आम्ही तुम्हाला काय म्हणून म्हणावं, आमच्या कार्यकर्त्यांना काहीच तुमचा त्रास झाला नाही. सगळं चांगलं चाललं होतं. दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं असतं तर चित्रच वेगळं राहिलं असतं. काय तुम्ही सांगा, पण मतदान आपलं गेलं कुठे शेवटच्या खड्ड्यातच गेलं, खड्ड्यातच गेलं ते. आता ते जी पीडा आहे ती पीडा इतकी तुम्ही जीवाला लावून घेतली की आपल्या आष्टी मतदारसंघातच लोकांनी जीव दिला होता. काल मी परळीमध्ये भाषण करत होते आणि जेव्हा मी पडले ना त्याचा अनुभव सांगत होते. माझ्या डोळ्यात एक थेंब पाणी नाही आलं, एक थेंब. दहा वर्षात सांगा कधी मी रडले, कधी गिडगिडले, कधी पदर पसरून स्वतःसाठी काय मागितलं नाही. पण जेव्हा त्या लेकरांनी जीव दिला ना, मी लहान लेकरासारखी आणि जगाचा भान विसरून कोलमडून गेले. माझ्याबरोबर सगळे होते, त्यांना आश्चर्य वाटले. म्हणजे माझ्या हातात माझ्यावर तुम्ही किती वर्ष झाली काम करायला ना? सतरा पासून आधी पण होतेच की लहानपणी, आता काम करायला तितके वर्ष मी कधीच रडले नाही. झालं त्याच्यानंतर पुन्हा आता रडायचं नाही, आता रडवायचं. काय करायचंय? माझी इच्छा आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुतीची सत्ता आणायची.
आणि ती जेव्हा सत्ता येईल तेव्हा हे बसलेले चंदूलालजी साहू सारखे प्रत्येक मतदारसंघात ऑब्झर्वर आहे, त्या प्रत्येकाचा रिपोर्ट दिल्लीपर्यंत चाललाय. कोण प्रत्येक मतदारसंघात जाऊन सभा घेऊन लोकांच्या हृदयाला भिडते याची नोंद दिल्लीपर्यंत चालली. याच्या बदल्यात मला काही पाहिजे नाही, पण महायुतीची सत्ता आणायची आहे. कारण घडी गेली की काय होतंय, घडी गेली म्हणजे काय होतंय, पिढी जाते. मग एकदा एखादा निर्णय चुकला, कोणी राजकारणात अपवादानी, अनावधानाने, अपघातानी कधी आमदार होतात, कधी खासदार होतात, पण त्याचा पब्लिकला काय फायदा होतो, जनतेला काय फायदा होतो? काहीच होत नाही. आम्ही जेव्हा लोकसभेत प्रचार करत होतो, सुरेश अण्णा आम्ही काय काय काढलं लोकांनी, ते सीए काढलं बाबा. सीए म्हणजे मोदी सरकार आलं तर काही खरं नाही, अहो संविधान बदलणार आहेत, अल्पसंख्याकांचं काही खरं नाही. मी प्रश्न केला, दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये कुणाला हात लागला, कुणाला धोका दिला, कुणाच्या केसाला हात लावला? मला एवढं सांगा, किती लोकांना घरकुलं मिळाले हो इकडे? प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुलं मिळाले असे हातवर करा बरं तुमच्यापैकी. आता तुमच्या घरकुलं मिळाल्या मिळताना तुम्हाला कोणी विचारलं? इथे मुस्लिम बांधवांना घरकुलं मिळाले असतील ना, तुमच्याचकडे नगरपंचायत आहे, बौद्ध बांधवांना मिळालेच असतील. मग या लोकांना घरकुलं दिले, लाभ दिले शासनाच्या स्कीमचे, आयुष्यमानचे कार्ड दिले, मोफत धान्य कोविडमध्ये गरिबांच्या घरोघरी पोहोचवलं, तर त्यांना जात धर्म कुणी विचारला नव्हता. मग मोदीजींच्या विरोधात विरोधात प्रचार करण्यासाठी महाविकास आघाडीने अशा प्रकारचा खोटा आरोप करायला सुरुवात. ते बोलता बोलता आमचं नाकी नाव त्या नागर मुंगलेंचा आश्रम आहे तिथे सुरेशांना तुम्हीच घेऊन आला होता. काही लोकांना काही घाबरले, त्यांना वाटलं आम्हाला देशातून काढून टाकतील. पण अशा प्रकारचं कुठलंही झालेलं नाही. दहा वर्षात आणि गेल्या हॅट्रिक केली मोदीजींनी, सरकार आणलं, झालं का काही? संविधान बदललं का? उलट संविधान सशक्त करण्याचं काम त्यांनी केलं. काम नको आपल्याला, दुष्काळमुक्त महाराष्ट्र, दुष्काळमुक्त जिल्हा नको. आता ऊस तोडायला जाणार तुम्ही, पाया पडते बाबा, पाया पडते, वीस तारखेपर्यंत हा ताईसाठी एवढं करा, पस्तीस टक्के भावावर दिली.
जाऊ नका तेवढा मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. बॅगा भरून निघालेच असतील, अर्धे तर गेलेच असतील तिकडं. नका जाऊ, नाही नाही उद्या बिद्या काही जायचं नाही प्लीज. आणि गेलात तर तरी पण एकोणीसला रात्री या, वीसला मतदान करा आणि मग जा, माझी विनंती आहे. कारण या जिल्ह्यातून लाखो लोक बाहेर जाणार आहेत, कसं तुम्ही गप्पा हाणायला विजय मिळवणार? नाही मिळवू शकत ना. जो माणूस मुंडे साहेबांवर प्रेम करतो, जो माणूस कष्टकऱ्यांसाठी झटतो. आम्ही आता किती आंदोलन केलं त्याच्यासाठी, आता तुम्ही केलं, एकोणीस मध्ये केलं, आता केलं, आंदोलन केलं नाही का ऊसतोडांसाठी, ऊसतोडांच्या मदतीसाठी केलं नाही का? मग त्यांनी जायचं नाही अशी माझी त्यांना हात जोडून विनंती. आता मी जेव्हा पालकमंत्री होते, पालकमंत्री असताना काम केलं, त्या सगळ्यांना मांडून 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 मी थकून गेले. कशाला मांडू तेच तेच. मी सगळ्या गावांना रस्ते दिले, ज्या गावात कधी मला दहा मतं पडले नाही त्या गावाला रस्ते दिले. माहित नाही का लोकांना? किती वेळा सांगायचं ते? मी नाही सांगणार आहे आता ते, मी एवढंच सांगणार आहे की नियतीचा खेळ आहे बघा. मला खासदार लागू द्यायचं नव्हतं, आमदारच लागू द्यायचं होतं, म्हणून मी परत आले. बरं आता आमदार नाही मी. अण्णा तुम्ही कशी तीन जिल्ह्याची धरतात आमदार, तशी मी आमदार आहे पूर्ण राज्याची. आता मी आष्टीची पण आमदार आहे, मी केजची पण आहे, गेवराईची पण आहे, परळीची पण आहे, सगळीकडचे आमदार आहे मी. आता मी आमदार आता मी आमदार नव्हते तरी तुम्ही कुठे गेला गेलात का? तहाने मरायला तरी कुणाच्या दारात चमचाभर पाण्यासाठी तुम्ही स्वाभिमान गहाण टाकला नाही. मला गर्व आहे तुमचा, गर्व. आणि जर कुणी मला म्हणलं की कुबेराची संपत्ती एका तराजूमध्ये ठेवा आणि या लोकांचं प्रेम मी केवळ आणि केवळ तुमचीच निवड केल्याशिवाय राहणार. अहो केवढा दसरा मेळावा दरवर्षी मी घेते, कधी नख तरी लावलं का कुणाच्या विचारांना, कुणाच्या संस्कारांना, कुणाच्या कुठल्याही स्वाभिमानाला? त्या दिवशी भाषण केलं अण्णा, मी वळून बघितलं, अण्णा म्हणतात अण्णा थोडं लेट झालं यायला, ट्रॅफिक केवढी जाम झाली होती. मी बघितलं अण्णा मंचावर होते. एवढा कार्यक्रम, एवढ्या लोकांपर्यंत जाणं, एक बांधून ठेवणं वर्षानुवर्ष लोक, समाज, सगळ्या समाज, सगळ्या विचारांचे लोक. या जिल्ह्याला दृष्ट लागली कुणाची माहित नाही, पण आता ही दृष्ट लागलेली आता आपल्याला पूर्णपणे त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. मी इथे सभेला आपल्या समोर मतदानाच्या साठी उभी आहे. अण्णांचं भाषण मी उत्सुकतेने ऐकायले होते. भरपूर मुद्द्यांवर मला बोलायचं होतं. त्यांनी ते रानडुकराचं वगैरे उदाहरण दिलं. ते माझ्या परळीला वाढदिवसाला आले, रानडुकरच मारतो म्हणजे मी हसले, पण काही करता तुम्ही म्हणून. आणि कोण जसं कधी विचार करू शकत नाही की पिकांवर, उभ्या पिकांवर रानडुकरांचा हल्ला किती भयानक असतो, हरणांचा हल्ला किती भयानक असतो. त्याला गोळी घालायला गेले तर मोरांनी ओरडले. कसं गडबडच झाली सगळी. पण राजकारणाच्या या परिस्थितीमध्ये, राजकारणाच्या पिकांमध्ये सामाजिक बांधिलकीच्या, सामाजिक एकीच्या आणि उज्ज्वल भविष्याच्या पिकामध्ये कुठलाही जनावर गेलं तर त्याला आपण कधीही थारा देणार नाही, आपण त्याचा शिकार केल्याशिवाय राहणार. खरंच माणसातले माणसं. मी सुरेश अण्णांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेण्याच्या आधी जिल्हा परिषदची निवडणूक होती. आधी आमचं ठरलं नव्हतं की ते येणार आहे, आधी फक्त त्यांचे माणसं एक्सपोर्ट करणार एवढंच ठरलं होतं. आणि मग त्यांच्या माणसांना मी हेलिकॉप्टर मधून घेऊन आले. म्हणजे मध्येच कुठं लंपास करतील आमचे माणसं, कारण एवढी थ्रेट झाली, त्यांचं टेन्शन, ते ऍडमिट झाले पुण्याला. आणि मग ते माणसं आले, जिल्हा परिषद आणली, खुन्नाच सर जिल्हा परिषद आणली, खुन्नाच सर. कारण मी जर ग्रामविकास मंत्री असताना या जिल्ह्याची जिल्हा परिषद आपल्या ताब्यात नसती तर तुमच्या गावात काही चाललं नसतं, ठेंगा आला असता, ठेंगा. तुमच्यासाठी आणले, तुमच्यासाठी. अण्णांना विधान परिषदची स्थानिक स्वराज्य संस्थेची उमेदवारी तुम्हाला किती काम केलं, किती प्रचार केला, माझ्या डोक्यात चालत नाहीये. रात्री तीन तीन चार चार वाजता मी मतदारांना पाया पडायला गेले की हे मतदान द्या. आणि लढाई साधी नव्हती, डायरेक्ट या देश राज्यातले सगळ्यात मोठे नेते शरद पवार साहेब त्या लढाईत उतरले होते आणि प्रत्येकाला फोन करत होते. काँग्रेसचे मत जास्त होते, आमचे मत कमी होते, तरीही पंच्याहत्तर मत जास्त घेऊन निवडून आले. आता एवढ्या वर्ष आपण एकत्र काम करत असताना मी योग्य धर्म पाळणार नाही असं कसं होईल? प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या पंकजाताई येणार का, पंकजाताई नाही येणार का, पंकजाताई येणार का, पंकजाताई नाही येणार का, ही चर्चा का होते बरोबर? बरेच लोक सभेला गेले ना, माझ्याही आले ना बरेच लोक, माझ्याबरोबर फिरत होते ना, माझ्या गाडीत फिरत होते ना, माझ्या बरोबर प्रत्येक बूथवर मी गेले की नमस्कार करायचे. मी म्हणायचे चांगलं चाललंय का, हो हो म्हणायचे ना. अहो मी किती म्हणजे गेवराई बीडमध्ये अशा बूथवर गेले, दोन्ही बूथ एजंटच होते, तरी शहाण्णव हजार गेवराईच्या बहादर जनतेने मतं दिले. बूथ एजंट नव्हते तिथं.
पण माझ्या सभेला का महत्व आहे? कारण पंकजा मुंडेवर प्रेम करणारा माणूस कशानेच विकला जात नाही, कशाने. राजकारणात सगळ्यांनी, मी सुरेशांना तुमचं एका गोष्टीसाठी कौतुक करणारे, तुम्ही प्रेम मिळवलंय राजकारणात, असं नाही की नाही, लोकांचं तुम्ही प्रेम मिळवलंय. राजकारणामध्ये प्रेमाबरोबर विश्वास हे आताच्या राजकारणाची अत्यंत आवश्यकता आहे. आणि आता लोकांना कंटाळा आलाय, लोकांना नाही पाहिजे सारखं बाया सारायच्या, गचांडी धरायची, भांडायचं, कंटाळलेत लोक. मी तर बघायला, तुम्हाला माहित नाही, माझ्या सभा म्हणून असं चाललंय, मी ओव्हरऑल सगळ्या महाराष्ट्रात बघायला, सभेला यायला लोकांची इच्छा तेवढी नाहीये. हा ठीक आहे, आम्ही मतदान करतो, बस करा म्हणाले. कारण आता झाली लोकसभा, लोकांना आता शांत विकास दिलाय, लाभार्थ्यांना घरोघरी. आता या माऊलीच्या खिशात काय पैसे बघा तुम्ही, किती आले, किती आले अकाउंटमध्ये, किती केल्या तुम्ही नोंदी यांना? हायेस्ट नोंदी केल्या म्हणून उल्लेख झाला. भाजपची मीटिंग होती, मला आता आठवलं, भारतीय जनता पार्टीच्या मीटिंगमध्ये देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केला की सुरेश धसांच्या आष्टीमध्ये काय ब्याण्णव हजार का काहीतरी, आणि एक आपल्या नाही अजून कोणी आपलं संभाजी पाटील निलंगेकरचा मुद्दा, ब्याण्णव हजार नोंदी झाल्या. त्यांनी आवर्जून नाव घेतलं की यांनी एवढ्या नोंदी केल्या. किती बद्दल पैसे मिळाले ना, मिळाले का नाही? का दिले नवऱ्याला? पुन्हा रात्री मार खायचा. दोन काही लोक जातच असतील ना, लावून येतात लोक, काय करायचं? मला ज्या गावात जाते बाया म्हणतात दारूबंदीच करा, आणि माणसं म्हणतात नाही, म्हणजे तुमची दारूबंदी केली की हे उलट मत देतात माझ्या. बायकांना साडेसात हजार रुपये मिळाले, बरोबर आहे? मग ते काय तुम्ही ठेवले ना, आपला सख्खा भाऊ असेल ना, किती वाणी टाकतो प्रकाश बहिणीला, होय ना का? किती वाणी टाकतो बाबा? पाचशे. तू किती टाकतो? हसायलाच त्याला. सुरेश तू तर करोडपती आहेस, तू किती टाकतो? शंभर टाकतो. तुझा मेवना आहे का तो? तुझा मेवना असेल ते. महेंद्र तू किती टाकतो? तुम्ही किती टाकता अण्णा? पाच सहा लाख तर टाकावं लागेल ना. हजार. विजूभाऊ तुम्ही? हा, तुमच्या सगळ्यांचा रक्त पाणी घाम सोडा, तुमचा जीव सुद्धा माझ्याच माणसाचा, माझ्याच माणसाचा. तुम्हाला देता पण येणार नाही, शपथ आहे माझी, तुम्हाला जीव सुद्धा द्यायचा नाही, एवढा प्रेम तुम्हाला माझ्यावर. या माऊलीच्या खिशात पण, खिशात नाही, अकाउंटमध्ये साडेसात हजार आहे. सख्खा भाऊ एक वेळ प्रेम करणार नाही, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री मात्र तुमचे लाडके राहणार. सख्खा भाऊ हजार रुपये वर्षाला पाचशे रुपये बघा, एवढे कमवते, एवढे पाणी पुरवठ्याच्या योजना, एवढे रस्ते, एवढे पत्र घेऊन जाते माझ्याकडून, आणि ते आई बहिणीला पाचशे एक हजार देते. पण आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहिणी महिन्याला तुम्हाला पंधराशे दिले, म्हणजे सख्या भावानी वर्षाला दिले, त्याच्यापेक्षा जास्त महिन्याला दिले. आणि आता तर उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की येणाऱ्या काळामध्ये आम्ही एकवीसशे रुपये महिलांना देऊ. आणि आघाडीवाले काय म्हणते, तीन हजार देऊ, पाच हजार देऊ. आणि इतके दिवस तुम्ही झोपा काढायला सांगितलं होतं, का नाही दिले? अडीच वर्ष सरकार होतं की नाही, द्यायला पाहिजे होतं ना, नाही दिले. द्यायची दानत पाहिजे, दानत. मी गरीबात गरीब माणूस बघितलाय, मला माझ्या डोळ्यात पाणी येतं कधी कधी. एखादा म्हातारा गावातला येतो, पांढरी दाढी, मळकं धोतर, आणि माझ्या हातात ना हळूच मळकी नोट ठेवतो. मी शपथ सांगते, इतका माझा जीव भरून येतो ना, ते इलेक्शन मध्ये टाकत्यावर शंभर रुपये हातात माझ्या, इतका जीव तुम्ही होता कुठं वरती. एक तर आमचा मराठा समाजाचा पोरगा आहे, कुठे इथं नाही बीडमध्ये, त्याची जमीन विकली होती. जमीन विकल्यावर मला मला ताई पहिला जमीन विकल्यावर पैसे आले तुम्हाला द्यायचे. मी आठवडाभर त्याला टाळत होते. मी मला मी कुणाकडून पैसे घेते, घेते का मी कुणाकडून पैसे, कुणाकडून घेत नाही मी पैसे, काहीच घेत नाही मी कुणाकडून प्रेमाशिवाय. आणि मग त्यांनी मला आणून दिलं. ही भावना आहे. आज या माझ्या माय माऊलीच्या अकाउंटमध्ये पैसे, तिला किती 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 समाधान आहे तुम्हाला सांगते. अर्धा तिकीट मस्त दिवाळीला माहेरी जाऊन यायला सोपं झालं. अर्धा तिकीट हसलेले त्या छोट्या मुलीला अर्ध तिकीट. आता तर सांगितलंय आपल्या मॅनिफेस्टोमध्ये शंभर टक्के मोफत आहे महिलांना एसटीचा प्रवास, शंभर टक्के. तुझा नवरा पण मला चल तुला तिकीटच लागत नाही, चल माझ्यासोबत येऊन जाईल देवाला दर्शनाला, कुठं अजून. हा ते तुम्ही तुमचं दुःख सांगायला का अण्णा? अण्णा म्हणाले नवऱ्याला घरी बसलं तर आम्ही जाऊन येतो म्हणते. सगळ्या नवऱ्यांचं हे दुःख झालंय आज. महिला हुशार होत्या हो, तुम्ही डावटून ठेवल्या. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती महिलांनी चालवलंय जग. राक्षसाचा थेथयाट झाला तर कधीच सांगा विष्णूनी आणि महादेवाने मारले, महाकालीचं आवाहन केलंय आणि राक्षसाचा अंत करायला सांगितलं. अरे महालक्ष्मी समुद्रामध्ये लोट मारली तर तोपर्यंत महालक्ष्मीला समुद्र मंथनातून बाहेर काढलं नाही ना देवाला चैन आहे ना राक्षसांना चैन आहे. या जगाचे सृष्टीचं चालन कधीही होऊ शकत नाही स्त्री शक्तीशिवाय. आणि या स्त्री शक्तीचा अवमान जर कोणी केला तर ईश्वर त्याला कधीच क्षमा करत नाही. मी राजकारणामध्ये जेव्हा स्त्रीला कोणी अवमान केला मी त्याच्या पाठीशी उभी राहिले. मी राजकारणामध्ये काम करत असताना आताही निवडणुकीमध्ये मी लोकांना म्हणायचे मत द्यायचे तर नका देऊ, पण अवमान तरी करू नका. एक स्त्री तुमच्या दारात आली, लक्ष्मी तुमच्या दारात आली. पण ही परिस्थिती ऐतिहासिक होती, जगावेगळी होती, ती झाली, पार पडली. मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही सदैव टवटवीत चेहरा तुमचा कसा असतो, काही झालं तरी. मी सांगितलं कारण मला कशाचीच भीती वाटत नाही. आता फटाके उडताना तुम्ही बघितलं का मला? उभं आपलं कावरी गोरणी अशीच उभी राहिली, कशाचीच भीती नाही वाटत मला. माझा सोन्यासारखा बाप गेला हो दिवसा ढवळ्या, मला काय भीती नाही, कशाचा दम नाही, कशाचं काय नाही. फक्त भीती वाटते की एखाद्या सभेला पंकजा मुंडे गेली, रिकाम्या खुर्च्या समोर असतील, ते क्षण कधी माझ्या जीवनाच्या शेवटचे. माझ्या सभांचं महत्व का? जगभर सभा व्हायला, जगभरच्या नेत्यांच्या व्हायला, आणि या सभेने आलेला माणूस कधीही दगा देत नाही, कधीही अयोग्य निर्णय करत नाही. पंकजा ताईंची साथ वाया घालू देत नाही, एवढं प्रेम आहे. मी तुमच्या उपकारात जन्म काढू शकते. आज आता भाषण काय करू, योजना सांगू, काय सांगू, बोर झाले लोकांना. किती संमेलन घेतले, लाभार्थी संमेलन, तेच तेच सांगायला आम्ही. काय सांगू, माझ्याकडनं ऐकायचं नाही लोकांना, हेच ऐकायचंय. ताईला काय वाटतंय? मला एवढंच वाटतं की जेव्हा या महाराष्ट्राचा इतिहास आता या निवडणुकीचा लिहिला जाईल आणि महायुतीचे उमेदवार निवडून येतील आणि सत्ता प्रस्थापित होईल, तेव्हा पंकजा मुंडेचा वाटा त्याच्यामध्ये असावा आणि त्याच्यामध्ये आपल्या आष्टी मतदारसंघातून आपण आपला हक्काचा उमेदवार तिथे मुख्यमंत्री आपला करण्यासाठी हात वर करायला पाठवावा, एवढंच मी तुमच्याकडे.
अत्यंत शांत आणि संयमाने जीवनामध्ये मी वाटचाल केलेली आहे. जो माझ्या बरोबर आहे त्याला मनाने दिलंच आहे आणि मी दिलं, मी माघारी करणार नाही. मला अण्णांचं आश्चर्य वाटलं की एवढं लंब लंब का चाललं की यांचं तिकीट तर ठरलंच होतं. मला हे दोन महिने आधीच माहित होतं की गेवराई त्यांना जाणार आहे आणि आष्टी आम्हाला येणार आहे. आष्टीत त्यांचं तिकीट ठरलं होतं आणि मला माहित होतं तरी लटकले लटकले लांबले, मला कळत ना काय झालं. तर ठीक आहे, जे झालं त्या दिवशी जाहीर झालं, त्यांनी फॉर्म भरला, आता ते उमेदवार आहेत आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान. मी विनंती करतोय तुम्ही सर्वजण मोठ्या मनाने मोठ्या मताने त्यांना विजयी करा, त्यांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी करा, एवढंच विनंती करते. आणि माझ्या.